पाच परस खोल विहिरीत पडलेल्या काळविटाला वन्यजीव रक्षक आणि वन विभागाच्या मदतीने सुखरूप बाहेर काढण्यात यश आलं आहे. शिरूर कासार तालुक्यातल्या खालापुरी गावात एक काळवीट खोल विहिरीत पडलं होतं. ही बाब शेतकऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी याची माहिती वन्यजीव रक्षक आणि वन विभागाला दिली असता या काळविटाला वाचवण्यासाठी गावकऱ्यांनी आणि वन्यजीव रक्षकांनी एकत्रित प्रयत्नांची शर्थ करून या काळविटाला पाच परस विहिरीतून सुखरूप बाहेर काढण्यात आलं. संरक्षित जात म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या काळविटाची वैद्यकीय तपासणी करून त्याला निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यात यश आलं आहे.
खालापूर जिल्हा बीड येथे रात्री कुत्र्याच्या हल्ल्यामध्ये एक जवळपास पाच परस खोल विहिरीमध्ये एक काळवीट पडलं होतं. त्याची माहिती आम्हाला खालापुरी गावचे सरपंच गणेश घोलप तसेच वन वनरक्षक बद्रीनाथ परजणे यांनी मला फोनवर दिली होती. त्यानंतर आम्ही तात्काळ तिथं मी आणि सर्परातीच्या संचालिका सृष्टी सोनेकर तिथं पोहोचलो आणि त्या अनिल परजणे यांच्या विहिरीत जे काळवीट पडलं होतं त्याला सुखरूपरित्या बाहेर काढून त्याला निसर्गात पुन्हा मुक्त केलेलं आहे.